नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. कौशल्य विकास योजनेअंतर्गत जिल्हा परिषद लातूर व पंचायत समितीच्या वतीने निलंगा तालुक्यातील वांजरवाडा येथे प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षणातून महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी विविध उद्योग व व्यवसायाचे प्रशिक्षण देण्यात आले. ग्रामीण भागात दूध उत्पादन अधिक असते. यापासून विविध खाद्यपदार्थ कसे तयार करतात, त्याचबरोबर दुधापासून वेगवेगळे पदार्थ बनवून कुटुंबाची आर्थिक उन्नती कशी करावी याबाबत प्रशिक्षण देण्यात आले. वेगवेगळे मसाले कसे बनवायचे, त्याला बाजारपेठ कशी मिळवायची यासह विविध प्रकारचे प्रशिक्षण यावेळी महिलांना देण्यात आले. या प्रशिक्षणाला सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, प्रशिक्षक यांच्यासह महिला उपस्थित होत्या.
तर नमस्कार, माझं नाव कविता राजेंद्र कवे. मी ट्रेनर म्हणून भरपूर आत्तापर्यंत ट्रेनिंग दिलेले आहेत. मी यशदाची पण ट्रेनर आहे. तर 2005पासनं मी महिलांना ट्रेनिंग देते उद्योजकतेचं. तर आता आपण जे विषय ठेवलेले आहेत ते जिल्हा उद्योगकडून जे आहेत, म्हणजे महिलांना स्वतःच्या स्वावलंबी जीवन जगता कसं येईल ह्याच्यासाठी जे आपल्या पारंपरिक उद्योग जे चालत आलेले उद्योग आहेत की जसं दुग्ध व्यवसाय आहे, भाजीपाला व्यवसाय आहे किंवा मसाले बनवणे असतील, त्याच्यानंतर असे भरपूर 15 प्रकारचे आपल्याकडे विषय आहेत. आणि ते आपण जे सदरील प्रशिक्षण आहे ते आपण आरोग्य शिक्षण आणि उपजीविका या योजनेअंतर्गत स्किल इंडियाकडून आपण महिलांना देतो. तर वांजरवाडा या गावामध्ये आज आपण दुग्ध व्यवसाय निर्मिती या विषयासाठी आज प्रशिक्षण झालं आणि भरपूर उत्साहाने महिला इथं सहभागी झाल्या होत्या. आणि आम्हाला फक्त त्यांना मार्ग दाखवायचा आहे की आपण व्यवसायामध्ये रूपांतर कसं करायचं आहे. आता महिला म्हणल्यानंतर सुगरणी तर असतातच, प्रत्येकाच्या मध्ये कुठली तरी स्किल चांगली असते, कुणाला काही बनवता येतं, कुणाला काही बनवता येतं, पण त्याचं व्यवसायामध्ये कसं रूपांतर करावं हे महिलांनी विचार केलेला नसतो. तर त्याचं प्रशिक्षण आम्ही आज प्रॅक्टिकल पण करून दाखवतो आणि त्यांना समजून पण सांगतो की तुम्ही ह्या ह्या पद्धतीनं असं मदत घेऊन तुम्ही करू शकतात. मग आपले सरपंच साहेब असतात, ग्रामसेवक असतात, त्याच्यानंतर आपल्या जे गट असतात त्या CRP ताई असतात, स्टॉलच्या माध्यमातून वगैरे त्यांना भरपूर प्रोत्साहन देऊन पुढे नेण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
आज आपण या ठिकाणी कुठल्या प्रकारचं प्रॅक्टिकल करून दाखवलं?
आम्ही दुधाचा विषय असल्यामुळं दूध जर समजा खेड्यागावामध्ये दुधाचं प्रमाण जास्त असतं, पारंपरिक व्यवसाय असल्यामुळं आपण तो विषय निवडला होता. आणि त्याच्यामध्ये आम्ही दुधापासून दूध जर समजा खराब झालं नासलं तर आपण ते फेकून देतो, म्हणजे खेड्यातल्या महिलांना ते माहिती नसतं. तर त्याच्यापासून आपण पनीर कसं बनवता येईल आणि पनीरपासून रसमलाई, रसगुल्ले, परत असे वेगवेगळे प्रकार आपण त्यांना दाखवले. परत काजू सेक, कुल्फी सेक हे जे बाकीचं बाहेर जाऊन आपण खातो किंवा आवडीनं लेकरांना देतो, तर ते आपल्याला घरातल्या घरात बनवून लेकरांना कसं देता येईल किंवा त्याचं व्यवसायात रूपांतर कसं करता येईल हे सांगितलं.
लातूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निलंगा यांच्यामार्फत कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम मौजे वांजरवाडा येथे आयोजित करण्यात आला. यासाठी सर्वेअर म्हणून कविता कवे मॅडम आलेल्या होत्या. त्यांनी दुग्धजन्य पदार्थापासून काय काय बनतं आणि काय काय नाही या या सर्व गोष्टीचं आणि याचा फायदा उद्योगासाठी कसा करता येतो याचं सर्व प्रशिक्षण येथे देण्यात आलेलं आहे. या प्रशिक्षणाचा लाभ गावातील जवळजवळ बऱ्याच महिलांनी घेतलेला आहे. या प्रशिक्षणामुळं महिलांना लोकांच्या शेतात मजुरी करण्यापेक्षा स्वतःचा उद्योग व्यवसाय निर्माण करण्यासाठी प्रोत्साहन भेटलेलं आहे. त्याबद्दल मी कविता मॅडमचं धन्यवाद करतो आणि आमचे आदरणीय आमचे आधारस्तंभ माननीय श्री गट विकास अधिकारी अखिलेश साहेब यांच्या मार्गदर्शनामुळे या गावातील महिलांना प्रशिक्षण देणं शक्य झालेलं आहे. त्याबद्दल त्यांचे ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही आभार मानतो. धन्यवाद.
मी संगीता प्रकाश जाधव, राहणार वांजरवाडा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर इथली आहे. मी इथं प्रशिक्षण घेतल्यासाठी इथं आले. बोलवल्यावर कसं का करायचं उद्योग का नाही ही त्यांनी विचारले, सांगितले, समजावले आम्हाला. ते कसं करायचं का नाही ते करून विक्री करा असं म्हणते.
कशाचं काय बनवलं तुम्ही आज? काय स्वतः काय बनवलं?
आज इथं दुधापासून काय काय बनते का का नाही हे त्यांनी दाखवले, बनवून सुद्धा दाखवले आम्हाला.
अच्छा, तुम्ही काय शिकलो मग दुधापासून काय बनवलं आज?
आता आज पनीर बनवलं पहिल्या सुरू, पुन्हा रसगुल्ले बनवले, पुन्हा त्याच्यापासूनच रसमलाई बनवलं आणि काजू पिस्ता असंही बनवलं.
बरं, काय वाटतं आता हे सगळं शिकलो दिवसभर, पुन्हा काय काय वाटलं तुम्हाला?
छान वाटलं सगळं.
छान वाटलं म्हणजे कशासाठी प्रशिक्षण घेतलं तुम्ही?
हां, ही काहीतरी बाया घरी बसून काहीतरी उद्योग बंद करावं, काहीतरी पुढं जावं बाया, असं त्यांचं एक म्हणणं आहे, म्हणून ही बायाला चांगलं झालं ही सगळं.
बरं, मग आता उद्यापासून तुम्ही हा व्यवसाय करणार का शेतात मजुरी करणार?
नाही का, आता ही बनवल्यावर ही करावंच लागेल की चांगलंच वाटलं की ही सगळं बनवलं.
नाही करावं लागेल का करणार?
करणार करणार. माझा व्यवसाय आहे, मी बालुशाही बनवते. मग एखादी त्याच्यातून बी मी काही जर जमलं तर तेही करू शकते.
मी सरपंच वांजरवाडा शिरोळ या गावातील आहे आणि वैशाली लिमराज जाधव. आणि आज आमच्या गावात महिलांना कोणता कोणता पदार्थ बनवायचं आणि कोणतं कोणतं कसं करायचं, उद्योग कसा करायचा, ही आज या मॅडमनं आमच्या गावातल्या महिलांना बोलवून सांगितले आहेत. नाही काय तुमचं नाव काय म्हणलं?
याबद्दल निलंग्यातले BDO Akhilesh साहेब यांच्याबद्दल धन्यवाद, आमच्या गावात पाठवल्यामुळे.
आज या प्रशिक्षणामधून दुधापासून पनीर बनवलं, पण पनीरपासून रसगुल्ले बनवले. रसगुल्ल्याच्या नंतर त्याच्यातून रसमलाई बनवलं. असं 4-5 पदार्थ म्हणजे बनवायला शिकवले मॅडमनी, प्रशिक्षण दिले.
आजचं हे प्रशिक्षण घेतल्यानंतर काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे याच्यापासून घरगुती महिलांनी म्हणजे बरंच काही असं बनवता येतं आहे, म्हणजे शिकल्या त्यांनी. हे जे त्यांना माहिती नव्हतं ते त्यांनी बनवायला म्हणजे शिकले असं मला वाटतं.
तुम्ही आज या प्रशिक्षणातून तुम्ही काय शिकले?
हे म्हणजे रसगुल्ले कसं बनवायचं, रसमलाई कसं बनवायचं, घरच्या घरी पनीर कसं बनवायचं हे शिकले.